तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता पा किती दिवसाची वाट पाहायला लावली होती. तर आपल्याला तर माहिती आहे महाराष्ट्र इमारत योजनेचं बांधकामचं. तर आता मागं 2-3 महिने काय झालं, तर आचारसंहिता लागल्यामुळं काय झालं, तर बंद होऊन गेलं. तर असं आमचं पहिलेच भेटणार होती आम्हाला आचारसंहिता लागायच्या पहिले, पण मग त्याच्यामध्ये काय झालं, मध्ये आचारसंहिता लागून गेली, लगट आम्हाला माहिती झालं तर 2-3 दिवस पहिलेच माहिती झालं तर आम्हाला लगट भेटणार होती, पण मग काय झालं, मध्ये असं बंद होऊन गेलं, तर मग त्याच्यामुळं काही भेटली नव्हती. तर मग आता पुन्हा डबल सुरू झाली ही योजना. तर तुम्हाला भेटेल नसेल तर आता समजा त्याचं नाव येईल तर ते आता भेटायला सुरुवात होईल. कारण की आम्हाला काय झालं होतं, पहिले पेटी भेटेल होती आणि मग त्याच्यानंतर भांड्याची किटचं नंतर माहिती झालं होतं आम्हाला का भेटणं सुरू होईल म्हणून सनी. तर भेटल्यानंतर काय झालं, आम्हाला माहिती झालं ना, आम्ही गेलतो तिथे, पण मग काय झालं त्याच्यामध्ये बंद होऊन गेलं. तर मग आता काय झालं, पुन्हा सुरू व्हायले आता 12 तारखेपासून सुरू झालं. तर मी पहिले व्हिडिओ काढला होता, तर पहिले आम्हाला पेटी भेटेल होती, तर नंतर मग भांड्याचं काही भेटलं नव्हतं. तर किती दिवसाचं वाट पाहायला लावली होती, आता भेटन, आता चालू होईन तेव्हा चालू होईन. तर आता झालं चालू, तर आता आम्हाला भेटली. कारण की किती दिवसाची वाट पाहत होती मी, आता येईन तेव्हा येईन, पण मग आता भेटणं सुरू व्हायले. तर तुम्हाला जर भेटली नसेल तर आता चालू व्हायले, भेटायला सुरुवात झाली, तर तुम्हाला बी भेटन आता. कारण की आम्ही किती दिवसाची वाट पाहत होतो, तर फायनली भेटले आम्हाला. तर आता काय काय भांडे काय माहिती त्याच्यामध्ये, ते तर मी अजून पाहिले सुद्धा नाही, तसेच ते पॅकचे पॅक खोकं तसंच तसं आहे अजून. तर आता दाखवते मी तुम्हाला काय काय भांडे म्हणून त्याच्यामध्ये, कारण की मला उत्सुकता लागली पाहायची, किती दिवसाचं चालू होतं, आता भेटन तेव्हा भेटन. तर आता आणली पा घरी, तर आता हे तसं तसंच पॅक आहे खोकं, तर आता खोलते मी त्याला. आणि काय किती गंज भरपूर भांडे म्हणजे त्याच्यामध्ये असे पाहिलं होते मी, पण मग आता घरी आणलं आणि आपल्याला भेटेल त्याची खुशी वेगळीच राहते, आणि असं दुसऱ्याची इथे पाहिजे त्याचं वेगळंच वाटतं माणसाला. तर आता मी खोलते त्याला, त्याच्यामध्ये किती भांडे, तर भांडे भरपूर आहे म्हणे त्याच्यामध्ये. तर असंच काढून लावलं मी आता, ते कैची काही तुटून नाही राहिलं. तर चिकटपट्टी लावेल ना त्याला. कारण की आम्ही बी खोलून नाही पाहिलं, मला वाटलं चला तुम्हाला बी दाखवा व्हिडिओ मध्ये काय काय भांडे, पहिले खोललं नव्हतं आम्ही ना.
तर गंजड भांडे बहुतेक गंज भांडे त्याच्यामध्ये, कारण की जडच लागू राहिलं तेवढं. ह्या भरपूर भांडे त्याच्यामध्ये, आज तू पाहिले बी नाही. ते हालाचं बी नाही राहिलं, मला खूप इतकी भांडे वाटते त्याच्यामध्ये, जड बदक लागू राहिलं ते. तर हे पा, पहिले मी पाण्याचा जगच काढला. ते हे पा, त्याला झाकण बी वरून सनी. ते हे पा, ह्यो पाण्याचा जग, पाण्याचा जग बी पा किती मोठा आहे त्याच्यामध्ये. तर त्याला झाकण बी बरं का वरून सनी, असं जगच नाही, कारण की असं पाणी उघडं ठेवायचं काम नाही. तर ह्यो जग आहे, तर ते मी पन्नीमधून काढला आता. तर इथे किचन वाट्यावरच ठेवू राहिली मी. तर एक एक वस्तू दावते तुम्हाला मी, त्याच्यामध्ये काय काय भांडे आणि किती भांडे म्हणून सनी. तर हा पोळ्याचा डबा आहे, तर त्याच्यामध्ये काही आहे वाटतं, तर मी काढून दाखवते. नाही, पोळ्याचा नाही, तो मसाल्याचा डबा आहे. मला असं वरून दिसलं ना, मला वाटलं चपात्याचा डबा आहे काय. तर हे पहा, पोळ्याचा डबा आहे आणि त्याच्यामध्ये ना मसाले ठेवायला हे पहा ते छोट्या छोट्या वाट्या बी त्याच्यामध्ये अशा, तर ते मसाले ठेवायच्या वाट्या आहे, तर मसाल्याचा डबा आहे. ते पहा, त्याच्यावर नाव बी बरं बांधकामगारचं. ते हे पहा, बांधकाम कल्याणकारी योजनेचं नाव बी त्याच्यावर. या जगावर नव्हतं पण मग याच्यावर आहे. ह्यो मसाल्याचा डबा आहे. तर याच्यात कुकर आहे हे पहा. तर मी तुम्हाला दाखवते कुकर केवढा तिथं. त्याची कटपट्टी बिली जाम आहे. काय झालं ते जास्त जाम आहे ना, त्याची चिकटपट्टी निघून गेली डायरेक्ट. ते पहा, कुकर एकदम भारी आहे. तर हे झाकण आहे त्याच्यावरलं, त्याच्यामध्ये झाकण आहे ते. तर कुकर पहा किती भारी, मला तरी आवडलं, कारण की कुकर ना त्याच्यामध्ये आपण असं कुकर राहतं ना आपलं साधं, तर ते डब्याचं कुकर आहे, म्हणजे वरण बी टाकलं जातं आणि भात बी टाकलं जातं त्याच्यामध्ये, मग यासाठी ते हे पहा दोन आहे त्याच्यामध्ये आणि शिट्टी याच्यामध्ये. तर याचं कुकर आहे ते आपलं डब्याचं कुकर आहे बरं, साधं नाही. कुकर पहा किती भारी आहे तू, एकदम जडबद केली तू कुकर.
कुकर तरी भारी आहे. तर या पायाच्यामध्ये टाकी आहे आता आपली पाण्याची टीप राहतो ना ते हा. तर त्याच्यामध्ये ना भांडे ठेवू काही वर करता येऊन राहिलं मला जडबदक ते. या पाय झाकणी तर काय असं भांड्यावरचं असं नाही झाकण, कारण की पा त्याच्यावर नाव बी नाही. हे पाय पराती मोठी. ते हे झाकण आहे, तर खाली डब्बा आहे त्याचा, त्या डब्यावर झाकण आहे. आणि ही कढाई पा, तर कढाई बी जडबदक बरं, एकदम भारी भारी भांडे, जडबदक भांडे हे समजे. तर ही पा कढाई एकदम मोठी कढाई बी लहान नाही आहे. आणि हे पातेले आहे पा, सट आहे बरं हा पातेल्याचा. तर तुम्हाला दाखवतो मी किती पातेले आहे त्याच्यामध्ये, कारण की आम्हीच पाहिलं नव्हतं ना, तर मला असं वाटलं असं उत्सुकता राहते माणसाला काय काय असं याच्यात आणि किती भांडे असं. ते हे पा हे पातेले लहान मोठे तीन आहे, तर सट आहे तो. हा तीन आहे. मला वाटलं लहान मोठं खाली काय की, तर तीन आहे आई, सटच्या सट होता हा भांड्याचा. तर हे ताट आहे पा, तर ताट बी एकदम जडबदक आहे बरं. तर चार ताट आहे हे पा, चार आहे ताट फसेली ती, चार आहे ताट पा, ताट बी मोठं मोठं नाही. आणि हे पा या वाट्या आहे, तर वाट्या तर 7-8 वाट्या या, 8 वाट्या आहे पा, या गोल वाट्या आहे या. तर हे पा एवढ्या वाट्या आहे त्या, अशा वाट्या, तर 8 आहे त्या वाट्या. आणि हे गल्लास आहे, तर गल्लास 4 गल्लास आहे हे पा, हे पा 4 गल्लास आहे. आणि आता हा डब्याचा सेट आहे खाली. तर हे काय पाती, ते आपले पाती हे ना बघण्याचा सट, तर त्याच्यावरले झाकणं आहे, तर 3 झाकणं आहे लहान मोठे. हा डब्याचा सट आहे हा.
तर अजून खाली डबे आहे बरं का. तर एका डबा काढला मी वर. तर ह्यो काही डबा, तर ह्यो डबा आहे ना समजात मोठा आहे. तर त्याचं झाकण ना मी पहिले काढलं होतं, ते झाकण वरच होतं त्याच्यावर. तर तीन डबे आहे लहान मोठे, तर एकात एक घालेल होती. खाली टीप आहे ना, तर टिपामध्ये होती सगळे भांडे. तर असे मोकळे बसले नसते त्याच्यामध्ये, तर टिपामध्ये घालून दिले त्याने. तर हे लहान मोठे तीन डबे आहे. तर तो मोठा आहे समजा, त्याचं झाकण वर काढलं होतं मी पहिल्यांदा. तर हे पाहिजे चमचे, तर दोन चमचे आहे. याच्यामध्ये भरेल होते समजे भांडे. तर हा टीप आहे. हे पाणी घ्यायचं वरगळ बी त्याच्यामध्ये. ते खाली टाकेल होतं ते ना, तर भांड्यामध्ये नव्हतं, ते आलं ते होतं. आणि टिप्पा किती भारी, टिप बी मोठा आहे, जडबद्दल किती. ते ह्या पा केवढा टीप आहे. ते टीप बी गरजच मोठा आहे बरं का, लहान नाही. आणि त्याच्यामध्ये ना पुरे भांडे बसले होते, तर पुरे भांडे त्याच्यातच बसले होते. कारण की काय ना, हे असे जर टाकले असते ते त्याच्यामध्ये भांडे बसले नसते, कारण की भांडे भरपूर आहे त्याच्यामध्ये. तर पुरे भांडे आहे त्याच्यामध्ये, असं काही नाही का काहीच कमी नाही म्हणून सनी. पुरे पातेले, कढाई, तर पुरे डबे गिब्बे पुरे त्याच्यामध्ये. तर मला पहिलेच मला वाटलं होतं काढून पाहा, पण मला काय वाटलं जाऊ दे म्हणलं, आता व्हिडिओ काढू आपण. कसं राहतं ना, आपल्याला असं वाटतं त्याच्यामध्ये आणलं की याच्यामध्ये काय भांडे येईल, किती भांडे येईल, किती नाही. मी पहिल्यांदा पाहिलं होते त्याच्यामध्ये, पण मग असं दुसरे त्याचे पाहिलं होते मी, तर पण मग असं घरी आणलं की कसं राहतं. तर हे पहा किती भांडे भांडे भरपूर आहे त्याच्यामध्ये लगी. आणि भांडे बी असं तुम्हाला वाटत असेल का समजा असे दाखवू राहिली, पण मग भांडे ना एकदम जडबद की जसं आपण घेतो ना, तर त्याच्यापेक्षा बी आपण बाजारात घेतो ना तसेच भांडे पकून ते तर याच्यामध्ये आपल्या मनाने घेतो आपण. आणि हे ते एकदम जड जड बदक भांडे पुरीचे पुरे. आणि हे कुकर बी ना, तो कुकर तर लय भारी. पुन्हा कुकरमध्ये कसं आहे, पुरं समजा आपल्याला काही करणं असलं त्याच्यामध्ये सगळ्यासाठी तो पुरं पुरं. तर त्याच्यामध्ये डब्बे बी आहे. तर तुम्हाला लाभ भेटलं नसेल तर आता लाभ भेटणं सुरू व्हायला, तर आता तुम्हाला बी भेटेल. कारण की आमचं किती दिवसाचं चालू होतं, तर मग आमचं असं वाटेल आता भेटेन तेव्हा भेटेन, पण मग बंद होतं, त्याच्यामुळं काही आम्हाला भेटलं नव्हतं. तर आता भेटले भांडे, तर आता चांगलं वाटू राहिलं, कारण की किती दिवसाची वाट पाहत होती मी. तर आता पाय एवढे भांडे भेटले त्याच्यामध्ये आणि भांडे बी भरपूर आहे. तर आता तुम्हाला भेटेल नसेल तर तुम्ही बी जाऊन घेऊ शकता. असं आहे, आता चालू व्हायले तर प्रत्येकाला भेटेल.